मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जेव्हा जेव्हा महाराष्ट्राची सूत्र हातात घेतली तेव्हा राज्याच्या विकासाला गती मिळाली. वर्षानुवर्ष मेट्रो प्रकल्प, एक्सप्रेसवे, सीलिंग फायलींमध्येच अडकले होते. स्थगिती सरकारमुळे महाराष्ट्राच्या विकासाची गती थांबली होती. जेव्हा महाराष्ट्रात प्रगती सरकार आलं, म्हणजेच इन्फ्रामॅन देवा भाऊंच्या नेतृत्वातील भाजप महायुती सरकार आलं, तेव्हा प्रत्येक क्षेत्रात महाराष्ट्र आघाडीवर गेला. महाराष्ट्राच्या विकास गाथेत आज आपण पाहू महाराष्ट्रातील पायाभूत सुविधांचा झालेला कायापालट. महाराष्ट्राची विकास केंद्रे म्हणजेच इथल्या मेट्रो सिटीज. मुंबई, पुणे, नागपूर सर्वत्र जुनी वाहतूक व्यवस्था होती आणि नागरिकांना प्रवासात मोठी अडचण निर्माण होत होती. वाढत्या लोकसंख्येचा विचार करत आता पुढील 100 वर्षांसाठी एका आधुनिक वाहतूक व्यवस्थेची गरज होती. इन्फ्रामॅन देवा भाऊंनी या व्यवस्थेचं फक्त प्लॅनिंग आणि भूमिपूजनच केलं नाही, तर कामांचा पाठपुरावा करून वेगानं प्रकल्प उभे केले आणि त्यांचं उद्घाटन आणि लोकार्पण सुद्धा केलं. आज मुंबई, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक अशा सर्व शहरांमध्ये जागतिक दर्जाची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था तयार केली जाते. मुंबई ते नागपूर 701 किलोमीटरचा समृद्धी महामार्ग हा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे, जो अवघ्या 8 वर्षात पूर्ण झाला. 10 जिल्हे, 26 तालुके, 392 गावं थेट या महामार्गामुळे विकासाच्या प्रवाहात आली. प्रवासाचा वेळ 16 तासांवरून 8 तासांवर आला. पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत महाराष्ट्र जोडला गेला आणि इतकंच नाही तर मार्गावर solar energy, industrial clusters, wild life tunnels यासारख्या आधुनिक व्यवस्थाही करण्यात आल्या. मुंबईकरांना वाहतूक कोंडीतून सुटका देण्यासाठी भाजप महायुती सरकारनं अनेक विशेष प्रकल्प हाती घेतले. अटल सेतू हा 21.8 किलोमीटरचा भारतातील सर्वात मोठा सागरी पूल बांधला. तसंच सागर किनाऱ्यावर वाहतुकीचा नवा वेगवान पर्याय म्हणून कोस्टल रोड तयार केला. 2014 मध्ये महाराष्ट्रात फक्त मुंबईत मेट्रो होती, तीही फक्त 11 किलोमीटर लांबीची. आज मुंबई, पुणे, नागपूर मिळून 200हून अधिक किलोमीटर मेट्रो मार्ग कार्यरत आहेत आणि पुढील मार्ग जवळजवळ अंतिम टप्प्यात आहेत. फक्त मोठ्या शहरातच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागात उत्तम पायाभूत सुविधांची निर्मिती झाली आहे. गडचिरोली सारख्या नक्षलग्रस्त भागात प्रथमच बस सेवा पोहोचवली गेली. स्वातंत्र्याच्या 76 वर्षांनंतर इथली 12 गावं रस्त्यानं जोडली गेली. 435 किलोमीटरचे खड्डे पडलेले मार्ग आता स्मार्ट रस्ते झाले. 4 लेन, 6 लेन रस्त्यांची उभारणी, बायपास मार्ग आणि ग्रामीण भागातही दर्जेदार कनेक्टिव्हिटी झाली. महाराष्ट्रातील जनतेला आता कळलंय की महाराष्ट्राला गतिशील करण्यासाठी इन्फ्रामॅन देवाभाऊंशिवाय पर्याय नाही.